कृष्णा आणि कोयना नदीचा प्रीती संगमावर असलेल्या आणि कराड नगरीच्या ग्रामदैवता असलेल्या श्री कृष्णाबाई यात्रा महोत्सवाला सतरा एप्रिल पासून मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. श्री कृष्णाबाई यात्रा महोत्सव एकवीस एप्रिल पर्यंत चार दिवस विविध धार्मिक कार्यक्रम नित्यनियमानं सुरू असून भजन, कीर्तन, प्रवचन यांसारखे कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. श्री कृष्णाबाई यात्रेचा एकवीस एप्रिल रोजी नगर प्रदक्षिणा असून भाविकांनी या आध्यात्मिक कार्यक्रमांचा लाभ घ्यावा असं आवाहन श्री कृष्णाबाई उत्सव कमिटी ट्रस्टच्या वतीनं करण्यात आलं आहे.
शनिवार तारीख सोळा सोळा चार दोन हजार बावीस रोजी श्रींची मूर्ती पुजाऱ्यांच्या घरातून वाजत गाजत नगरप्रदक्षिणा करून घाटावर आली. घाटावर मंडपामध्ये ती मूर्ती प्राणप्रतिष्ठा झाली आणि रविवारपासून कृष्णाबाईच्या उत्सवाला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली. कृष्णाबाईचा उत्सव नवचंडी होमाच्या स होमाच्या सुरुवातीनं होत असतो. उत्सवाच्या पहिल्या दिवशी गेली अनेक वर्ष आम्ही नवचंडी होम करत असतो. नवचंडी होमानंतर या ठिकाणी पहिल्या दिवशीचं जेवण हे लाहोटी कुटुंबियांनी दिलेलं आहे. रामविलास किसन शेठ लाहोटी लाहोटी परिवारानं गेली साठ सत्तर वर्ष ही जेवणाची परंपरा चालू ठेवलेली आहे. आज कृ कृष्णाबाईचा उत्सवाचा दुसरा दिवस संपन्न होत आहे. आज बंग कुटुंबियांचं जेवण आहे. उद्याच्याला कृष्णाबाई उत्सवाचा तिसरा दिवस होणार आहे. उद्याच्याला धर्माधिकारी परिवार आणि महामुनी परिवार यांच्या माध्यमातून जेवण प्र प्रसादाची व्यवस्था होणार आहे. आणि चौथ्या दिवशीचं जेवण हे अच्युतराव कुलकर्णी यांच्या या या कुटुंबियांच्या मार्फत या ठिकाणी देणार आहे. या उत्सवाला दीडशे वर्षाची परंपरा आहे. गेले दोन वर्ष कोरोनाच्या परिस्थितीमुळं उत्सव झालेला नव्हता आणि दोन वर्षानंतर चालू वर्षी प्रथमच हा उत्सव झाला. गावातून ज्यावेळेला पालखी निघालेली होती त्यावेळेला शेकडो महिलांनी पालखीचं दर्शन घेतलं, आबालवृद्धांनी दर्शन घेतलं आणि उत्सव चांगल्या रीतीनं होत आहे याबद्दल ट्रस्टच्या प्रत्येकाकडं त्यांनी समाधान व्यक्त केलं. लोकांचं या उत्सवावर पहिल्यापासून प्रेम आहे. हे प्रेम दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. यामुळं काम करणाऱ्या आम्हा सर्व सदस्यांना चांगल्या प्रकारे साथ मिळत आहे असं मला या निमित्तानं सांगावंसं वाटतं. दिवसभर कार्यक्रम असतात. दुपारी भजन असतं, त्याच्यानंतर कीर्तन असतं, संध्याकाळी गा क क करमणुकीचे कार्यक्रम किंवा मनोरंजनाचे कार्यक्रम असतात आणि चार दिवस हे कराड अगदी कृष्णाबाईच्या उत्सवमय होऊन जातं. ही सर्व कृष्णाबाईचीच कृपा आहे असं मी समजतो. या ठिकाणी काम करण्याची संधी कृष्णाबाईच्या कृपेमुळं आम्हा सर्व संचालक मंडळाला मिळालेली आहे असं असंही मी समजतो. हे भाग्याचं काम आहे, हे आशीर्वादाचं काम आहे. आमच्या हातून ह्या अधिक चांगली सेवा केली जावी किंवा आईसाहेबांनी करून घ्यावी अशी प्रार्थना.